ऋषा पाडला.
तर विषय असा आहे की आज आम्ही आलोय पोलादपूर तालुक्यातील सावित्री नदीच्या तिरावर बसलेले एक हिडन प्लेसच्या शोधात.
रानामध्ये दडी मारून बसलेलं एक मंदिर पाहणार आहोत. ऋषी दाखवणार आहे आजचं हे प्लेस. तू कधी आला होता इथे? दोन महिन्यापूर्वी आलेला. माझा व्हिडिओ बनला असता होता, तुझा बनला असता. किती अजून लांब आहे बाई हे तर. दोन्ही वाटा चेक करायला लागतील. थांब थोडं पुढे चाल.
अखेरीस त्या झाडीतून आम्ही रस्ता भरकटलो.
पुन्हा वाट चुकलो आणि इथे ऋषाला वाट आठवत नाही का, पण पाठची जागा सुंदर आहे. पोलादपूरमधल्या अशा ठिकाणी आहे मी जिथे सुंदर अशी जागा इथे आणि पक्ष्यांचा आवाज जातो तुम्हाला. हा आलो रे आलो, थांब भेटला तरी पण जाणार नाही.
पाहायला लागेल मग ते आपला
ऋषा भाऊनी चप्पल काढायची. अरे नाही काढायला लागेल, स्पीड होत ते बघा. ऋषा ऋषा पाडला,
दोन पाय वर.
दोन पाय वर तिकडे आलाय. अरे हे तर ब्रिजच्या समोरच आहे मंदिर, बघू शकता तुम्ही. नंदी महाराज विराजमान आहेत आणि ही महादेवाची पिंड आहे. ते महादेवाची पिंड आहे ते आणि ही बाप्पाची मूर्ती आहे. एवढं भारी सुंदर वातावरण नाही इथे की तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो आणि ड्रोन शॉट पण दाखवतो. खतरनाक एकदम व्ह्यू आहे.
अशाच निसर्गसंपन्न व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका.